रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या haripathाचा आज विसावा अभंग आपण निरूपण अभ्यास करणार आहोत. तर निरूपणाला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती आहे की सर्वांनी हे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरीसुद्धा लिहा. तुमच्या मित्रपरिवारांना पाठवा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. जेवढं तुम्हाला इतरांना पाठवता येईल तेवढं अधिक चांगलं. आपण विसाव्या अभंगाकडे वळू. याच्यामध्ये सुद्धा चार ओव्या आहेत. पहिली ओवी आहे नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्याची. काही वेळा माणसांना असं वाटतं की हे पुन्हा पुन्हा तोच विषय रिपीट होतोय, तसं नसतं. प्रत्येकाचा अर्थ वेगळा वेगळा आपल्याला जातो. आपण हळूहळू हळू पुढं पुढं भक्तीच्या मार्गा, समाधी मार्गापर्यंत चाललेलो आहे. आणि शेवटचं जी ओवी आहे समाधी संजीवन haripath असंच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला समाधी स्थानापर्यंत कशी भक्ती वाढवत न्यायची हे Dnyaneshwar mauli आपल्याला सांगतात. तर आता नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी. Dnyaneshwar mauli काय सांगतात ते की जो वैष्णव आहे, वैष्णव म्हणजे काय, जो विष्णूचं नामस्मरण करतो, विष्णूची भक्ती करतो, विठ्ठलाची भक्ती करतो, रामाची करतो, कृष्णाचं वैष्णव. जे महादेवाची भक्ती करतात ते शैव. तो वैष्णव जो आहे की जो नेहमी भगवंताचं नामस्मरण करतो, तर ते नामस्मरण हाच त्याचा ठेवा आहे. जोडी म्हणजे काय, ठेवा. आपल्याजवळचं एखादं धन. आता हे जे धन आहे ते काय करतं, पापे अनंत कोटी गेली त्याची, म्हणजे त्या धनामुळं तुमच्याजवळ जी काही पापं असतील अनंत प्रकारची, ती सगळी नाहीशी होतात. एक साधं उदाहरण आहे की आपल्याला आता मुलीचं लग्न करायचं तर वडील आई वडील जन्मल्यापासून विचार करावा, तिच्या नावाने काहीतरी खातं उघडा, तिच्या नावाने आपल्या पैसे साठवायला पाहिजे. म्हणजे पोरगी एक वर्षाची झाली नाही तरच आईबापाची चिंता लग्नाची चालू होते, ते तिच्या नावाने पैसे टाकायला सुरुवात करतात. ती लग्नायोग्य होती तेव्हा त्यांची मोठी रक्कम असते, म्हणजे लग्नाचं चिंतन त्यांना टेन्शन नसतं की आपलं बा पोरीच्या लग्नाला कुठून पैसे आणायचं, कारण ते सुरुवातीपासूनच ते केलेलं असतं. तसंच आपल्यालासुद्धा आपल्याला पाप घेऊन मृत्यू मरायचं नाही, आपल्याला पुढचा जन्म जनावरांचा नको आहे, तर हळूहळू हळूहळू आपला पुण्यसाठा वाढत गेला पाहिजे. जसं आपल्याजवळ पैसे असतील बाबा खात्यामध्ये एक चार पाच लाख रुपये, मोठा आजार आला तर आपल्याला टेन्शन वाटत नाही, आहेत बा माझ्या खात्यात पैसे, लागू दे किती पैसे लागत. पण ज्याच्याजवळ पैसेच नाही ना आजार पण आलं, तो काय करतो मग, तो सगळीकडे भीक मागत फिरतो.
दागिने विकतो, घर विकतो, काहीतरी करायचं आणि टेन्शन टेन्शन म्हणजे एक तर आजारपणाचं टेन्शन, त्याच्यामध्ये पैसे नाहीचं टेन्शन, आणि मग तो माणूस आजारी माणूस बरा होतो, जो चांगला आहे तो त्या टेन्शनने आजारी पडतो, नाही तर मरतो. ही व्यवहारातली पद्धत तुम्हाला या आध्यात्मिक शास्त्रामध्ये सुद्धा वापरावी लागते. तुमचा जर पुण्याचा साठा असेल तरच तुम्हाला ते तुमचं जे संकट आहेत ती नाहीशी होण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळतो, तुमची पापं नाहीशी होतात. आता मी एक सहज म्हणजे गोष्ट ऐकली होती की एक माणूस गाडीतून चाललेला असतो, खूप श्रीमंत असतो, पैसेवाला असतो, आणि तो एक प्रवचन ऐकत असतो. प्रवचनात गुरुजी म्हणतात की आपल्याला परलोकात जाताना पुण्याचा साठा पाहिजे, तुम्हाला इथं काहीही घेऊन जाता येत नाही, पैसा अडका धन लाभ सगळं इथं सोडून जावं लागतं. तो विचार करायला लागतो की माझा एवढा पैसा आहे, मला हात घेऊनच जायचं आहे, मेल्यावर माझ्याबरोबर आलाच पाहिजे, काय करावं काय करावं. ड्रायव्हर विचारतो, का हो साहेब काय झालं ते? ते म्हणले, बा अरे मला हे एवढी इस्टेट ही इथं सोडून जायचे असं सांगतात ते महाराज, मला ते घेऊन जायचा काय मार्ग, माझ्याजवळ तर काहीच मार्ग सापडत नाही. ते म्हणले मार्ग आहे ना साहेब, तुम्ही नेहमी अमेरिकेला जाता ना? ते म्हणले हो. मग तुम्ही तिथं गेल्यावर काय भारतीय रुपये देता का? नाही म्हणले, मी इथं डॉलर बदलून घेतो, डॉलर गेल्यावर तिथं डॉलर खर्च करायला लागतात. तसंच म्हणले परमेश्वराकडे जायचं तर तिथलं चलन म्हणजे पुण्य आहे. तुमचं इस्टेट इथं इथं उपयोगाचं काहीही नाही, तिथं उपयोग येतो पुण्य. परमेश्वराकडे गेलं की चित्रगुप्त विचारतो तुमचा पुण्याचा साठा किती आहे, कोणता जन्म देऊ आता, स्वर्गात पाठवू का नरकात पाठवू? मग तुम्हाला ते चलन बदलून घ्यायचं असेल तर मग ते कसं बदलणार? तर तुम्ही इथं दानधर्म करा, उपाशी लोकांना जीव घाला, ज्याच्या अंगावर पांघरुणं नाही त्यांना पांघरून द्या, गरिबाला मदत करा. मग ते तुमचं पैसे जे खर्च होतील त्याच्या वाटलं तुमच्या नावावर पुण्य जमा होत राहील आणि तेच पुण्य तुम्हाला उपयोगाला येईल. त्या मालकाला पटलं आणि अत्यंत कंजूस असला तो माणूस दुसऱ्या दिवसापासून एकदम बदलला आणि त्यांनी सर्व पुण्याच्या क्ष गोष्टी करायला सुरुवात केली. ही गोष्ट सांगायचं कारण असं की आपल्याला मरेपर्यंत आपल्याला या गोष्टी समजतच नाहीत की आपल्याला दानधर्म केला पाहिजे, आपल्याला नामस्मरण केलं पाहिजे, परमेश्वराचं नावच घ्यायचं नाही, खूप पैसे कमवले, सगळं इथं सोडून जायचं. भगवंताची जर आठवण काढली नाही तर भगवंतसुद्धा तुम्हाला जवळ करत नाही. लक्षात घ्या. आधी सख्खा भाऊ आहे, तुम्ही दोन वर्ष त्याला भेटलं नाही तर त्यालासुद्धा तुमच्याबद्दल प्रेम वाटत नाही, आपाप विसरल्यासारखं. मुलगी लग्न करून जाते, रोज फोन होतात, काही दिवसांनी महिन्यानी होतात, मग कधीतरी चार महिन्यांनी फोन होतो.
आपल्या सख्या पोरीला सुद्धा आपलं आपापच विसर पडतो की नाही. तसंच तुम्हाला जर परमेश्वराचं नामस्मरण तुम्ही केलं नाही तर परमेश्वरसुद्धा तुम्हाला विसरून जाईल. म्हणून Dnyaneshwar mauli सांगतात आहे की नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी. तुमचं परमेश्वराचं नामस्मरण हाच तुमचा ठेवा आहे आणि त्या ठेव्यामुळे पापे अनंत कोडी गेली त्याची, त्याच्यामुळे त्याच्या सर्व पापांचा तो नाहीसा होतो. कारण जेव्हा तुमच्यावर संकट येतात पापामुळं तेव्हा ते तुमचं पुण्य आडवं येतं आणि त्या पापाला ते रोखून धरतं. आपण ज्ञानेश्वर माऊलींची दुसरी ओवी पाहणार आहोत. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम haripath. Dnyaneshwar mauli नामस्मरणाचं महत्त्व सांगतात. अनंत जन्माचे तप एक नाम. अनेक वर्ष तुम्ही तपश्चर्या केली, प्रत्येक जन्मात तपश्चर्या केली तर तेवढं जे पुण्य मिळतं त्याच्यापेक्षा नामस्मरणाचं पुण्य हे जास्त आहे. सर्व मार्ग सुगम haripath, सर्व मार्गामध्ये haripath म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण करणं हाच एकदम सर्वात सोपा मार्ग आहे. आता आन तपश्चर्या करायची, तुम्ही जर पुराणांमध्ये टी व्ही सिरियलला पाहिलं असेल, एका पायावर उभा राहतात, बारा बारा वर्ष घर सोडून जावं लागतं. तुम्ही भक्त ध्रुवाची पाहिले असेल की पहिल्यांदा फळं खाऊन राहिला, मग फक्त पाणी पिऊन राहिला, मग फक्त हवा खाऊन राहिला. आपण दोन दिवस कडक उपास केलं तरी लगेच चक्कर येऊन पडतो. बारा वर्ष कोणी तपश्चर्या केली. कलियुगामध्ये हे शक्यच होत नाही, कारण आपलं तब्येती नाजूक आहेत, आपल्याला मिळणारी जी साधनं आहेत ती वेगळी आहेत. माणसाची उंची कमी झाली आहे, माणसाचं आयुष्य कमी झालं आहे, माणसाची ताकद कमी झालेली आहे. त्याच्यामुळे त्याला तपश्चर्या करणं हा विषय आता नाही. दानधर्म करायचं तर आपल्याकडं पैसा एवढा नसतो, पण दान सत्पात्रीच झालं पाहिजे. अपात्री दान झालं तर त्याचा त्रास आपल्याला होतो. आणि दान कसं करावं याच्या तर खरंच आहे. तुम्हाला हिटलरचा जेव्हा पराभव झाला तेव्हा त्याच्या कैदेमध्ये जे ज्यू सोडले तर काय झालं की लोकांना खूप आनंद झाला की आपले नाते, म्हणून सगळ्यांनी काय केलं, खाद्यपदार्थ बनवून ठेवले. तुरुंगामध्ये त्यांना महिना महिना आठ आठ दिवस जेवायला देत नव्हते. ते तुरुंगातून कैदी सोडल्यावर ते पळत पळत आले, अन्न वगैरे पाहिले, खायचे पदार्थ भरा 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 त्यांनी खायला सुरुवात केली आणि मेले. म्हणजे तुरुंगामध्ये उपासमारांनी जेवढे मेले त्याच्यापेक्षा अन्न खाऊन जास्त मेले. का की त्यांना महिनाभर उपाशी ठेवल्यामुळे त्यांच्या शरीरातली पचनशक्ती पूर्ण बंद झाली होती. अचानक खाल्ल्यामुळं त्यांना ते पचन होईना आणि शरीराने ते नाकारलं आणि त्यांचा मृत्यू. ही घट सत्य घटना, तुम्हाला इतिहासात तुम्ही गुगलला पाहिलं तर तुम्हाला शोधून नाही. मग ज्या लोकांनी अन्न ठेवलं त्यांनी पुण्य केलं का पाप केलं? लक्षात घ्या.
म्हणून जे सोपं आहे नामस्मरण, त्यांनी कुठले पापही घडत नाही, कोणाचा मृत्यू घडत नाही, सहज सोपा, कुठेही करा कधीही करा, त्याला काही काळ वेळ काहीही नाही. नामस्मरण हा कलियुगातला सगळ्यात सोपा असा मार्ग आहे. तीर्थयात्रा करायच्या, तुम्ही पाहिलं आता कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरीत लोक गेले, पंचवीस किलोमीटर पायी चालावं लागतं, गाड्या लांब सोडाव्या लागतात, एवढी गर्दी असते. मग म्हाताऱ्या माणसांनी काय करायचं किंवा अशक्त माणूस नाही, मग त्यांनी आपल्या घरी बसून परमेश्वराचं नामस्मरण करायचं. कालच आपण पाहिलं की तीर्थयात्रा करण्यापेक्षा घरी बसून पुण्य तीर्थयात्रेचं पुण्य मिळवा, नाही का. आजसुद्धा आपल्याला <clears throat> ब <clears throat> Tukaram Maharaj सांगतात, ते षडरूपी शत्रू जिंकले अनंता, नामाची या सत्ता बळे तुझ्या. काय केलं तर सगळे जे माझं काम क्रोध मोह मत्सर हे षडरूप आहे ते सगळे मी नामाच्या जीवावर जग जिंकले. राम म्हणता काम क्रोधाचे दहन, होय अभिमान देशधड. आता मनुष्याचा देह पवित्र कधी होतो? गंगे स्नान केल्याने तो बाहेर आला की पुन्हा पाप करायला मोकळा होतो ना, म्हणजे तेवढ्यापुरतंच पुण्यवान होतो. पण नामस्मरणाने तुमचे हे षडरूपच नाहीसे होतात आणि तुमचा देहच पवित्र झाला की पुन्हा पापकर्म घडायला संधी मिळत नाही. अनंत पुण्यराशी असेल. आता तिसरे अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम haripath. म्हणजे जेव्हा तुमच्याकडं पुण्यसाठा असतो तेव्हाच तुम्हाला परमेश्वराचे नाव घ्यायची बुद्धी होते. म्हणून आपण जाणीवपूर्वक घ्यायचं, वेळ नाही अमुक नाही, वेळ काढायचा, त्रास होतो होऊ द्यायचं, तरीही नामस्मरण करायचं. हळूहळू पापकर्म. आता एखाद्याने व्यायाम सुरू केला तर संध्याकाळी त्याचे पाय खूप दुखतात, हातपाय दुखतात. तो जो म्हणला नाही राव मला ना व्यायाम केला की अंग माझं खूप दुखतं, दुखणारच ना. शरीराला सवय होईपर्यंत व्यायामाचा त्रास होतोच. नंतर मग हळूहळू ते शरीर वळणदार बाग व्यवस्थित सुदृढ व्हायला लागतं आणि मग त्याला तो कौतुकाने सगळ्यांना दाखवतो. तसंच नामस्मरणाचं, नामस्मरण सुरू केलं की तुमचे षडरूपू जे आहेत ते त्रास द्यायला लागतात, मग हळूहळू त्यांचा नाश होतो आणि तुमचं मन शांत व्हायला सुरुवात होते. आपण तिसऱ्या ओळीकडे जाणार आहोत. Dnyaneshwar mauli तिसऱ्या ओळीमध्ये सांगतात, योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया haripath. पुन्हा सारखं मागच्यासारखाच विषय आहे की योग याग माया यांचा जो तुम्ही सहारा घेण्याचा प्रयत्न केला तर तुमचा कधीही पुण्याचा साठा वाढणार नाही.
कारण या गोष्टींनी माणसाला पुण्य लागेलच असं नाही. नामजप यज्ञामध्ये या यज्ञाचा यागाचा सगळा अंतर्भाव होतो. माया ही महाप्रबळ आहे, परमेश्वरानेच निर्माण केलेली आहे, पण ती माया टाळून आपल्याला परमेश्वराकडे जायचं असतं. मग माया म्हणजे काय, तर मग आपण जेव्हा देवाचं स्मरण करतो हळूहळू रिद्धी सिद्धी प्राप्त होतात, आपले वाचाशक्ती येते, आपण कामं लवकर लवकर व्हायला लागतात. माणसाला गर्व चढतो मग तो त्याच्यातच गुंगून जातो. त्याच्या पलीकडं जाऊन आपल्याला परमेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे, ते सगळ्यात महत्त्वाचं. एकनाथ महाराज सांगतात ते माया म्हणजे भगवत शक्ती, भगवत भजने तिची निवृत्ती, आन उपाय तेथे न चलती, भक्त सुखे तरती हरिमाया. माया मोहाचा टाळायचा असेल, आपल्या लालचीपणा नाहीसा करायचा असेल, मनातले वाईट विचार नाहीसे करायचे असतील, तर ही जी माया आहे ती भगवत भजने तिची निवृत्ती, परमेश्वराच्या नामस्मरणाने तिची निवृत्ती होते, म्हणजे ती नाहीशी होते. आन उपाय तेथे न चालते, दुसरा कोणता उपाय त्याला चालत नाही. लक्षात घ्या. पाप पुण्य आपलं कधी घडतं तर मायामुळे होतं. आपल्याला मोह होतो, पाप करतो, कधी कधी आपल्याला इतर चांगतांच्या संगतीने आपण दानधर्म करतो, त्याने पुण्य लागतं, हे व्यवहार चालू राहतं. पण नॉर्मली पाप वाढत वाढत जातं आणि माणूस शेवटी त्याच्या पापाच्या छायेने पुनर्जन्म घेताना मग कुठंतरी चुकीच्या ठिकाणी त्याचा जन्म होतो. Dnyaneshwar mauli चौथ्या ओवीमध्ये सांगतात ते ज्ञानदेवी यज्ञ यागक्रिया धर्म हरिवीण नेम नाही दुजा. Dnyaneshwar mauli सांगतात ते यज्ञ याग क्रिया या ज्या आहेत या अतिशय त्रासदायक आहेत, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांनी तुम्हाला फळ मिळेलच असं नाही. खूप जण आहेत की बारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतरही परमेश्वराचं दर्शन त्यांना झालेलं नाही. अनेक यज्ञ केले पण त्याचं फळ त्यांना मिळालेलं नाही. मग हे सगळे श्रम वाया जातात आणि माणूस म्हणतो काय नाही या जगात परमेश्वर वगैरे काही नाही, सगळं खोटं आहे. कुठे दिसतो परमेश्वर? नाही का? कारण तुम्ही तुम्ही जर विश्वामित्रांची गोष्ट पाहिली, त्यांनी खूप तपश्चर्या केली, तर त्यांच्या पहिल्यांदी मेनका त्यांचा तपभंग करायला आली, तिच्या सौंदर्यात ते बाळले, तिच्याबरोबर संसार केला, मोकळे झाले, शकुंतलेचा जन्म झाला. आणि मग ती निघून गेल्यावर त्यांच्या लक्षात आले सगळे माझे बारा वर्षाची तपश्चर्या वाया गेली, या स्त्रीच्या मोहामध्ये मी पडलो. ते पुन्हा तपश्चर्याला बसले, पुन्हा बारा वर्ष तपश्चर्या केल्यावर इंद्राने पुन्हा दुसरी अप्सरा पाठवली. आता ते सावध होते म्हणून त्यांनी तिला तिने जागवण्याचा प्रयत्न केल्याबरोबर तिला शाप देऊन भस्म करून टाकलं. त्यांच्या लक्षात आलं, अरे माझा क्रोधावर काही विजय मिळवलेला नाही.
माझी तपश्चर्या सगळी वाया गेली. पुन्हा तपश्चर्या केली, पुन्हा प्रयत्न झाले, पण मग त्यावेळेस त्यांनी रागही धरला नाही, मोहही धरला नाही आणि मग त्यांना ते विश्वामित्र ऋषी झाले. आपल्याला तर हे सहज शक्यसुद्धा नाही इतके वर्ष वाया. मग आपल्याला नामस्मरण हा सगळ्यात सोपा विधी आहे. नामस्मरणाने तुमचा राग शांत होतो, तुमच्या अभिलाषा ज्या आहेत, लालचीपणा आहे, मोहमाया आहे, त्या सगळ्या नाहीशा होतात. रामायणामध्ये सुद्धा, भावार्थ रामायणामध्ये प्रभू रामचंद्र सांगतात, नित्य जपे जो नाम तो जाणावा मजची सम, पुरुषा माझी पुरुषोत्तम सकळ नेम तेने केला. ज्याने नामस्मरणाचा नेम केलेला आहे तो जाणावा मजची सम, माझ्यासारखा तो परमेश्वर मानावा. पुरुषा माझी पुरुषोत्तम, सगळ्या मनुष्यामध्ये तो सगळ्यात उत्तम मनुष्य आहे असं मानायला हरकत नाही. म्हणून आपल्याला आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर नामस्मरण रोज करणं हळूहळू सवय लावा. एक दिवस अकरा वेळा, दुसऱ्या दिवशी एकवीस वेळा, तिसऱ्या दिवशी असं असं वाढवत वाढवत हळूहळू शरीराला, जिभेला, मनाला सवय होऊ द्या. ठराविक वेळ झाली की मन ओढ घेतलं पाहिजे, नाही रा जपाला बसायचं मला, असं करणं हळूहळू आपली प्रगती होत जाईल. आज आपण विसाव्या अभंगाचं निरूपण इथंच थांबूया. पुन्हा सगळ्यांना एकदा विनंती आहे की सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, पूर्ण पाहायचं आहे, सुरुवात पाहिली बंद केलं असं करू नका. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.